नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप मस्त अशी अगदी एक वाटी बेसन पिठापासून तयार केलेली चमचमीत भाजी घेऊन आलेली आहे आणि 4 लोकांना पुरेल एवढी भाजी ही तयार होते. खूप मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता आणि रसा देखील घट्ट असा झालेला आहे. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक कट करून घेतलेलं आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि थोडंसं खोबरं देखील मी इथं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाले हे भाजून घ्यायचे आहे. अगदी मंद गॅसवरती थोडंसं तेल घालून मी हे सर्व मसाले भाजून घेते. अगोदर खडा मसाला भाजून घ्यायचा, त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि आपण जे खोबरं कट करून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याचा सर्वाचा आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगोदर मी खडा मसाला हा मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे याची अशी बारीक कूट तयार करून घेते पाणी न घालता. आता यामध्ये आपल्याला हे ओले मसाले घालायचे आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर मी मिरची पावडर इथं भिजवून घेते. अगदी 2 ते 2.5 चम्मच इथं मी मिरची पावडर घेतलेली आहे, ती अशी पातळ भिजवून घ्यायची आहे. इथं मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जे खड्या मसाल्याचं वाटण आहे ते अगोदर घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जी मिरची पावडर भिजवलेली आहे ती घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित अशी या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता या वाटणाला मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिट, तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटानंतर मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद घालायची आहे, 1 चम्मच गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हे मसाले या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगोदर मी अगदी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आणखी पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करतच यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडा पातळच आपल्याला याचा रसा बनवून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता या रशाला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. या रशाला उकळी येते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमच हळद घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपलं थोडंफार वाटण राहतच असते त्यामध्ये थोडं पाणी घालून मी ते पाणी या बेसन पिठामध्ये घालते आणि हे बेसन पीठ आपल्याला मस्त असं हाताने भिजवून घ्यायचं आहे. आपण जसं भजी करण्यासाठी हे बेसन पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता रशाला देखील मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मंद गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे आणखी उकळी आणून घ्यायची आहे या रशाला. आता आपल्याला यामध्ये हे बेसन पीठ आपण जे भिजवलं आहे त्याचे अगदी छोटे छोटे गोळे टाकायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण भजी तळतो त्याच पद्धतीने आपल्याला या रशामध्ये हे गोळे सोडायचे आहेत. आता आपण जेव्हा हे गोळे सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे गोळे सोडून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित असं सर्व रशामध्ये मी हे गोळे सोडून घेत आहेत. आता कढईमध्ये सर्व बाजूने आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत. आता सर्व गोळे हे सोडून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम 2 मिनिटं आपल्याला मोठी करायची आहे. अगदी 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे गोळे वर आलेले आहेत, म्हणजे आपली भाजी जवळजवळ होत आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि 5 मिनिट आपल्याला ही भाजी अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे याचा रस्सा मस्त असा घट्टसर तयार होतो. अगदी 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि रस्सा देखील मस्त असा घट्टसर तयार झालेला आहे. अगदी 4 लोकांना पुरेल एवढी भाजी ही तयार होते. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवा आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि हो शेअर देखील करा. धन्यवाद.